नमस्कार, चॅनलवरती आपले स्वागत आहे. हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी विधानभवनासमोर ईव्हीएम हटाव विरोधी आंदोलन गाजलं. महाविकास आघाडीतील सर्व आमदारांनी या आंदोलनामध्ये सहभाग घेतला होता. ईव्हीएम हटाव, लोकशाही बचाव अशा घोषणा देण्यात आल्या. तसेच मसाजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना न्याय द्या व मुख्य सूत्रधारासह आरोपीला अटक करा या आशयाचे फलक आमदारांच्या हातामध्ये दिसून आले. हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी महाविकास आघाडीतील आमदारांनी विधिमंडळाच्या पायऱ्यांवर आक्रमक होत प्रतिकात्मक ईव्हीएम मशीनची प्रतिकृती हातात घेऊन सरकारविरोधात घोषणा दिल्या. लोकशाही वाचवा, ईव्हीएम हटवा, ईव्हीएम हटवा, देश वाचवा अशा जोरदार घोषणा देण्यात आल्या.
ईव्हीएम हटवा, ईव्हीएम हटवा, ईव्हीएम हटवा, ईव्हीएम हटवा, ईव्हीएम हटवा, ईव्हीएम हटाव, ईव्हीएम हटाव, ईव्हीएम हटाव.
हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी विधिमंडळाच्या पायऱ्यांवर महाविकास आघाडीतील आमदारांकडून ईव्हीएम हटवण्यासाठी जोरदार आंदोलन करण्यात आले. अशा साऱ्या बातम्या व माहिती पाहण्यासाठी आपल्या स्टार न्यूज या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.